जेवण झालं का? हा, जेवण झालं? जेवण झालं का?
S Q R Q Z Q बुक्की टेंगुल गोलीगत धोका. तुम्हाला लक्षात आलंच असेल, थंबनेल तुम्ही पाहिलेलंच आहे. तर मंडळी, सूरज चव्हाण सध्या बिग बॉसचं सीझन सुरू आहे. या सीझनमध्ये सूरज चव्हाण हा खूप मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घालताना दिसतोय. बरं, सूरज चव्हाण हा बिग बॉसमध्ये कसा गेला? बरं, त्यांनी बिग बॉसमध्ये जाण्याआधी काय काय केलं, कशा पद्धतीनं त्याची सुरुवात झाली, पहिला व्हिडिओ कसा बनला गेला, त्यानंतर त्याचं व्हिडिओ का व्हायरल झाले, या सगळ्यांचा थोडक्यात आढावा घेऊया.
ज्यांनी ज्यांनी गोल्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या. आम्ही हवा करत नाही, आमच्या नावानेच हवा होती. माझ्या मित्राचं नाव हाय किशा, त्याच्या तोंडात गेले ना गोळी का टपटप मिशा.
हा आहे सूरज चव्हाण, जो आता बिग बॉसमध्ये गेला. काही दिवसांपूर्वी बिग बॉसमध्ये अक्षय कुमार आले होते आणि अक्षय कुमार यांनी तू आता बाहेर आल्यानंतर तुझ्या मागे प्रोड्युसर्स लोकांची लाईन लागेल असं अक्षय कुमारने सांगितलं. आता प्रोड्युसरची लाईन का लागेल किंवा त्याला आता वेगवेगळ्या सिनेमांमध्ये, सिरियल्समध्ये का घेतलं जाईल, तर त्याचा जो काही एक बाज आहे किंवा त्याची जी काही भाषा आहे किंवा ज्या पद्धतीनं तो डायलॉग्स म्हणतोय त्यावरनं अक्षय कुमार यांनी सरळ हात वर करत सरेंडर केल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, सूरज चव्हाण म्हणजेच गुलीगत, कंटेंट नाही ना कुठला
त्यालातली पुरगी पट्टा नाही म्हणून मला गाव सुटा नाही. बंद तल्यामध्ये माझं मावर अंग, मताल्याच्या दोताल्याची गाठ सुटा नाही. कसं सांगू राणे मला गाव सुटा नाही.
मिशी मिशी डबल मिशी, तू तशी मग मी असा, मला मिशीच नाही पिल्लू.
कुठली भाषा व्यवस्थित नाही, पण जी भाषा आहे तीच भाषा ह्या ठिकाणी त्याचं शस्त्र बनलेली आहे. या त्याच्या बोबड्या भाषेकडेच सर्व मंडळी आकर्षित झालेल्या आहेत. म्हणावं तसं रूपही नाही आहे, दिसायला फार काही सुंदरही नाही आहे, पण तरी देखील मुली त्याच्यासोबत रील करण्यासाठी लाईन लावून उभ्या असतात. तर सूरज चव्हाण हा मूळचा बारामती तालुक्यातील बोरगाव आणि त्या आसपासच्या परिसरातला हा सूरज चव्हाण. लहानपणीच आई वडील गेल्याचं त्यांनी बिग बॉसच्या घरात आल्याबरोबर सांगितलं.
लहानपणीच आपले आईवडील गेले आहेत, आपला सांभाळ हा बहिणीने केलेला आहे, आपल्याला पाच बहिणी आहेत असं देखील यावेळेस सूरज चव्हाणने सांगितलं आहे. तर त्यापैकी जी मोठी बहीण होती त्या मोठ्या बहिणीने सूरज चव्हाणचा सांभाळ केला आणि हा सांभाळ करत असताना सूरज चव्हाण फार काही शिकलेला नाही आहे. जेमतेम त्याने आठवीपर्यंतचं शिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे.
लय काम केलं, लय कष्ट केलं, लय म्हणजे लय काय सांगू. आमचा आई बाप लय गरीब, म्हणजे हालत अशी चाललेले ना का सांगायलाच नको. पन्नास पण माझ्या पप्पाने ना नशा करून ते अख्खच घालवलं.
ज्या वेळेस भारतामध्ये टिकटॉक ज्या वेळेस सुरू होतं त्यावेळेस त्याचा भाचा ओमकार साळवे यांनी त्याच्या हातात एक मोबाईल दिला आणि त्या मोबाईलवरती व्हिडिओ बनवल्यानंतर आपले व्हिडिओ व्हायरल होतात आणि मग काही अंशी आपल्याला पैसे मिळू शकतात अशी कल्पना त्याचा जो भाचा आहे ओमकार साळवे यांनी त्याला दिली. तर टिकटॉकपासून ही सुरुवात झाली. मध्यंतरी टिकटॉक हे भारतामध्ये बंद झालं आणि हे टिकटॉक बंद झाल्याच्या नंतर सूरज चव्हाण हा इंस्टाग्रामवरती रील्स बनवायला त्याने सुरुवात केली. फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब या सोशल मीडिया माध्यमांवरती त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि ते काम करत असताना मग ह्या अशा पद्धतीच्या रील्स त्यांनी मध्यंतरी बनवल्या.
पुलकी गद्दार मितलं दिलदार आलं लव you ना माझ्या मितला.
भावांनो, दहीहंडी जपून काळजी घ्या. कसं असतंय माहिती का, वलथर लावलेला असत्यात आणि वर तुम्ही चालता, तोल जातो इकडं तिकडं. त्यामुळे गोली दहीहंडी जपून काळजी घ्या स्वतःची. आणि सोलातलं ना माझ्या नाही गोली आपल्याकडं नाही.
तर आता तुम्ही म्हणाल की ह्या रील्समध्ये काय असं आहे की ज्यामुळे तो इतका व्हायरल झाला. मंडळी, काय आहे ना की कुठलीही गोष्ट एखादी लोकांना त्याच वेळेस आवडते ज्या वेळेस त्या गोष्टींमध्ये एकतर खूप काही चांगला कंटेंट असेल किंवा खूप काही साधारण कंटेंट असेल. आता बरेचसे क्रिएटर आहेत की जे खूप चांगलंही करत नाहीत आणि खूप साधारणही करत नाही, ते मध्यम स्वरूपात असतात. मग ते कंटेंट क्रिएटर ना खूप व्हायरल होतात ना खूप डाऊन असतात, परंतु एक सर्टन लेवल, साधारण लेवल हे त्यांची असते. पण सूरज चव्हाणच्या बाबतीत मात्र नेमकं उलटं आहे. आता इथे अगदी सर्वसामान्य, अगदी साधारण पद्धतीचे त्याचे डायलॉग आहेत, बोबडी भाषा आहे.
त्यामध्ये जे मनाला वाटेल ते तो बोलतो, जे आठवेल तो बोलतो, जसं जमेल तसं बोलतो आणि मग त्याला काहीतरी डायलॉगची जोड लावतो. S Q R Q Z Q, गुलीगत धोका, संबळंग ढंबळंग वाचतंय वगैरे वगैरे गाणे जे आहेत त्या गाण्यावरती त्याचे शब्द तो त्याच्यामध्ये घेतो किंवा बरेचसे गाणे त्याच्या शब्दांवरती देखील तयार झाले आहेत. गुलीगत धोका, गुलीगत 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 अशा पद्धतीचे वेगळे वेगळे गाणे वगैरे तयार झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तर बुक्कीत टेंगुळ हा जो एक डायलॉग आहे हा महाराष्ट्राने डोक्यावर घेतला. तर हा डायलॉग कुठून आणि कसा आला, तर यूट्यूबवरती एक सिरीज मध्यंतरी तयार झाली होती, प्रेमासाठी काय पण अशा नावाची ही सिरीज होती. आणि त्या सिरीजमध्ये त्याला या मंडळींनी अभिनयासाठी बोलवलेलं होतं आणि त्या सिरीजपासून आणि त्याच्या आधीपासून हा बुक्कीत टेंगुळ नावाचा डायलॉग व्हायरल झाला. हा इतका व्हायरल झाला की आज तो सूरज चव्हाणची सिग्नेचर लाईन आहे, बुक्कीत टेंगुल. आता तो बोबडं बोलतो म्हणून टेंगुल म्हणतो, खरं तर ते टेंगुळ आणि असं, तर बुक्कीत टेंगुळ टेंगुल असं ते सगळं प्रकरण या दरम्यान व्हायरल झालं. तर मंडळी आपण पाहिलं की बोरगाव, बारामतीच्या जवळ असलेलं बोरगाव हे सूरज चव्हाणचं गाव. लहानपणीच आई वडील गेले, मोठ्या बहिणीने सांभाळ केला. त्याचबरोबर त्यांनी टिकटॉकपासून सुरुवात केली, नंतर यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम अशा पद्धतीपर्यंत त्यांनी आपली मजल मारली. आणि या दरम्यान ज्यावेळेस तो काही ठिकाणी रील्ससाठी जायचा किंवा एखाद्या दुकानाचं ओपनिंग असेल किंवा एखाद्या दुकानाचं रिबीन कापायचं असेल, अशा वेळेस त्याला बोलवलं जायचं, अशा वेळेस त्याला मानधन दिलं जायचं. परंतु बऱ्याचदा त्याचं मानधन हे केवळ एखादा शर्ट देऊन किंवा दोन चार शर्ट देऊन त्याला खुश केलं जायचं. नंतर नंतर त्याच्या लक्षात आलं आणि नंतर तो पैसे देखील घ्यायला लागला. मग अशा वेळेस त्याला ज्या वेळेस टिकटॉक हे सुरू होतं त्यावेळेस त्याला ऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपयापर्यंत देखील पैसे मिळाल्याचं त्याने सांगितलं. नंतर त्यांनी पंचवीस पन्नास जसे पैसे येतील तशा पैशात तो जाऊन त्या त्या ठिकाणचं उद्घाटन किंवा रिबीन कापण्याचे कार्यक्रम हा सूरज चव्हाण करायला लागला. आणि आता या बुक्कीत टेंगुळ डायलॉगमुळं सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरात दाखल झालेला आहे आणि या घरात आता तो विजेता देखील होऊ शकतो असं असंख्य त्याच्या चाहत्यांना, प्रेक्षकांना वाटतं. त्यामुळे येणाऱ्या टॉप फाईव्हमध्ये सूरज चव्हाण हा असू शकतो असं देखील बोललं जात आहे. म्हणजे सूरज चव्हाणबद्दलचा हा ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.